लोकसभेत महाराष्ट्रातील अत्यंत दुर्गम भागात असलेला Gadchiroli_loksabha मतदारसंघ हा मतदारसंघ 3 जिल्ह्यांच्या विधानसभा क्षेत्रांमधून तयार झालेला आहे. उत्सव लोकशाहीचा या विशेष लेखात आपण जाणून घेऊ गडचिरोली मतदारसंघाचा राजकीय परिस्थितीचा आढावा. राज्यात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असलेला मतदारसंघ म्हणून गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचा नाव पुढे येतो. गडचिरोली चिमूर मतदारसंघ हा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघात 3 वेगवेगळ्या जिल्ह्यातले विधानसभा क्षेत्र येतात. यामध्ये गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी, गडचिरोली, अहेरी तथा ब्रह्मपुरी, चिमूर या 6 विधानसभा क्षेत्रांचा समावेश आहे. या 6 पैकी 2 मतदारसंघात भाजपचा तर 3 मतदारसंघात काँग्रेसचा तर एका मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे वर्चस्व आहे. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा हा मतदारसंघ आता इतर मतदारसंघाप्रमाणेच भाजपच्या ताब्यात गेलेला आहे. मारोतराव कोवासे सन 2009 मध्ये काँग्रेसकडून निवडून आले, परंतु सन 2014ला काँग्रेसने मारोतराव कोवासे ऐवजी माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांना उमेदवारी दिली. परंतु 2014च्या भाजपच्या मोदी लाटेत डॉक्टर नामदेव उसेंडी यांचा भाजपचे उमेदवार अशोक नेते यांनी 2,36,000 मतांनी पराभव केला. पण हेच मताधिक्य 2019ला पुन्हा एकदा भाजपकडून अशोक नेते उमेदवार म्हणून उभे होते, तर डॉक्टर नामदेव उसेंडी काँग्रेसकडून उमेदवार होते. परंतु यावेळी डॉक्टर नामदेव उसेंडी यांनी मतदारसंघात वाढवलेल्या जनसंपर्कामुळे त्यांच्या मतांची टक्केवारी वाढली व 2019च्या तुलनेत त्यांचा पराभव यावेळी फक्त 77,000 मतांनी झाला. परंतु या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रमेश गजभिये यांनी घेतलेली मते ही सर्वात जास्त लक्षणीय ठरली. रमेश गजभिये यांनी 1 लाखाच्या वर मतं घेत काँग्रेसच्या उमेदवाराला अडचणीत आणले होते. परंतु यावेळी वंचित बहुजन आघाडी ही काँग्रेससोबत जाणार असल्याने विद्यमान खासदार अशोक नेते यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, असे जाणकारांकडून सांगितले जात आहे. त्यातच आता धर्मराव बाबा आत्राम हे राष्ट्रवादी पक्षाकडून या ठिकाणी निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे दिसून येत आहे. महायुतीत असलेले धर्मराव बाबा आत्राम किंवा विद्यमान खासदार अशोक नेते यांचा तोडगा निघाल्यास ज्या उमेदवाराला तिकीट मिळेल त्याच्या मागे ताकद लावल्यास निश्चितच महायुतीचा उमेदवार या ठिकाणी विजयी होईल.
तसेच महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे मागील निवडणुकीचे उमेदवार डॉक्टर नामदेव उसेंडी पुन्हा एकदा निवडणुकीसाठी कामाला लागले आहेत. परंतु सध्या नामदेव किरसान हे सुद्धा मागील 10 वर्षापासून कार्यकर्त्यांच्या गाठीभाटी घेण्यात व निवडणूक लढण्यास उत्साही असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे काँग्रेसकडून नामदेव किरसान यांचे नाव यावेळी फायनल होऊ शकते असे बोलले जात आहे. तुम्हाला काय वाटतं, विद्यमान भाजपचे खासदार अशोक नेते यांना उमेदवारी देऊन हॅट्रिक साधणार काय, की राष्ट्रवादीचे नेते धर्मराव बाबा आत्राम यांना उमेदवारी देऊन हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्यात येईल? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा व अशा नवीन राजकीय बातम्यांसाठी महाराष्ट्र लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.